मसाल्यांचा सुगंध आणि मिरचीचा तडका, आ हा हा! अशी भरली मिरची बनवली तर जेवणात काय मजा येते ना. आज मी दाखवणार आहे अशी खास भरली मिरची, जी खुसखुशीत, झणझणीत आणि मसाला अजिबात सुटत नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक टिप सांगणार आहे जी भरली मिरचीला देईल परफेक्ट चव. नमस्कार, मी सोनम. सोनम्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. या मी स्वच्छ धुवून नीट पुसून घेतल्या आहेत. प्रत्येक मिरचीचं पोट फोडायचं, म्हणजेच अशी एक लांब चीर द्यायची. मधून चीर देऊन झाली तर जी बी जास्त असतील ना आणि नको असतील तर तुम्ही ते काढू शकता, पण थोडे बी राहिले तर चालतील. त्याने मिरचीला थोडी तिखट चव येते. एक छोटी टीप सांगते, मिरची फोडताना ज्या बाजूने ती तव्यावर नीट बसते त्याच्या उलट बाजूने चीर द्या. मग काय होतं, मिरची तळताना सरळ बसते. आता प्रत्येक मिरचीच्या आतून चिमूटभर मीठ लावा. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण मिरचीचं आवरणही मग चवदार लागतं आणि मिरचीतील पाणी सुटून मसाला कोरडा राहत नाही. तर याप्रमाणे सर्व मिरची मी कट करून घेतल्या आहेत. तर चला आधी तयार करूया भरली मिरचीसाठी लागणारा मसाला. येथे मी घेतली आहे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट. यामध्ये घालूया धनेपूड 1 चमचा, त्याचबरोबर घालते गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर, ही ऑप्शनल आहे, आणि घालूया थोडीशी हळद. त्याचबरोबर घालूया घरची चटणी, चवदार आणि थोडीशी झणझणीत. चटणीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण की आपण मिरची पावडर पण घातलेली आहे यामध्ये. आणि घालूया चवीपुरतं मीठ. आता हे सगळं मी हाताने मिसळून घेते, पण लक्षात ठेवा यात अजिबात पाणी घालायचं नाही. मसाला मिक्स करत असताना त्याचा रंग आणि सुगंध दोन्ही जबरदस्त दिसतात. आता थोडं तेल घातलं आहे 1 चमचाभर आणि पुन्हा मिसळून घ्यायचे याला. तेलामुळे मसाला मिरचीमध्ये नीट बसतो आणि शिजतानाही सुटत नाही. वाह, काय छान सुगंध येतोय, अगदी घरभर पसरतोय. ही लांबडी मिरची तुम्ही कुठल्या पद्धती बनवता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता हेही मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे तुम्ही. आता एक एक मिरची घेऊन मसाला असा छान असा दाबून भरायचा. मसाला घट्ट बसला की मिरची फुटत नाही आणि शिजताना मसाला छान राहतो. ही मिरची भरताना मला लगेच आठवते माझी आजी. लहान असताना ती म्हणायची, अरे गाठी एकदम घट्ट टाका, पण जरा झणझणीत भर, मसाला फुटू देऊ नकोस. तेव्हा मी लहान हाताने मसाला भरायची आणि आजीच्या डोळ्यात चमक दिसायची. आता जशी मी ही मिरची भरते त्या छोट्या हसणाऱ्या चेहऱ्याची आठवण येते. आजी मला नेहमी सांगायची, मसाला जास्त भरायचा नाही, हळूहळू दाब, तर मिरची सुंदर राहील आणि मसाला आत टिकेल.
तिच्या त्या आवाजात एक प्रेम आणि धीर होते, जे अजूनही आठवते. आणि मग जसा मी मसाला दाबून भरते, तशीच आठवण आठवते. आजीने हात हलकेच पकडून शिकवलेले छोटे छोटे ट्रिक्स. थोडं मीठ आतून लाव, मसाला सुटणार नाही, आवरण चवदार लागेल. आता ही मिरची भरताना मला वाटतं की फक्त मिरची नाही, तर आठवणी, घरचा स्वाद आणि आजीच्या प्रेमाचा तडाखा. जसा मसाला आत टिकतो, तसंच ती आठवण आतून हळूहळू रुजते. आणि ह्या भरलेल्या मिरच्या पाहताना वाटतं, वा, एवढी चव आणि एवढ्या गोड आठवणी, एकदम परफेक्ट. बघा काय सुंदर दिसतात या भरलेल्या मिरच्या. आता मी गॅसवर ठेवला आहे तवा, त्यात थोडं तेल घातलं आहे, साधारण एक मोठा पळीभर. तेल थोडं गरम झालं की एक एक मिरची आपण नीट ठेवूया तव्यावर. भरली मिरची किंवा भेंडीसाठी नेहमी असा पसरट तवा वापरायचा. एक एक करून सर्व मिरच्या यामध्ये मी घालते. तर यामध्ये मी सर्व मिरच्या घातल्या आहेत. मध्यम गॅस ठेवायचा. ही मिरची भाजत असताना मध्यम गॅस ठेवायचा आणि याच्यावर आपण झाकण झाकून ठेवूया. साधारण 5 मिनिटे मिरच्यांना वाफ देऊया. झाकण उघडून बघा, वा, मिरच्या एकदम मऊ झाल्यात, वाफवलेल्या. आता या हलक्या हाताने उलटा. मसाला अजिबात सुटत नाही, कारण आपण आधी तेल आणि मीठ घातलं आहे ना. तर इथे एक एक करून सर्व मिरच्या अशा मी पलटून घेतलेल्या आहेत. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनिटे वाफ देऊया. मिरच्या पटकन शिजतात, त्यामुळे गॅस फार वेळ ठेवायची गरज नाही. फक्त मध्ये मध्ये एकदा पलटा, म्हणजे सगळ्या बाजूनी समान शिजतात. भरली मिरचीचे फायदे आणि टिप्स. भरली मिरची ही फक्त चवदार नाही, तर पौष्टिक आहे. शेंगदाण्यामुळे प्रोटीन मिळतं आणि तेल व मसाला मिरचीला देतो भन्नाट फ्लेवर. जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर थोडी कमी चटणी वापरा. आणि हो, जर ही मिरची रात्रीच भरून ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी सकाळी डब्यासाठी अगदी पटकन तयार होते. आता या सगळ्या मिरच्या तव्याच्या साईडला हलवा. मध्यभागी उरलेला हा मसाला घाला. हा मसाला हलकासा भाजायचा. फक्त 2 मिनटं भाजताना सुगंध येईल आणि रंग अजून उठून दिसेल. आणि हा मसाला मिरच्यांमध्ये मिसळून घ्या. बघा रंग कसा छान झाला. हिरव्या मिरचीवर लालसर मसाला, वरून थोडीशी कोथिंबीर टाका आणि गॅस बंद करा. भरली मिरची तयार. तर अशी ही मसालेदार, झणझणीत आणि चवदार भरली मिरची तयार झाली आहे. ही गरम भाकरीसोबत खा किंवा फक्त दही भाताबरोबर एकदम झकास लागते. बघा मसाला सुटलेला नाही आणि मिरची मऊ पण टिकून आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, घरच्यांसोबत शेअर करा आणि अजून अशाच भन्नाट घरगुती रेसिपीसाठी Sonam's Recipe चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया अजून एक स्वादिष्ट पदार्थासोबत. तोपर्यंत स्वादिष्ट रहा, आनंदी रहा.